तर तिकडे पालकमंत्रीपदाचं तिढा सुटेल, थोडासा धीर धरा असं अजित पवारांनी म्हटलं. रायगड पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर अजितदादांनी ही प्रतिक्रिया दिली. नाशिक रायगडचा तिढा सुटला नसता तरी काम सुरू असल्याचं ते म्हणतात. रायगड पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर Ajit Pawar यांनी आता प्रतिक्रिया दिली. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल, थोडा धीर धरा असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. पुण्यातल्या फुलेवाड्यामध्ये जाऊन महात्मा फुलेंना अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना अजितदादांनी ही प्रतिक्रिया दिली. तर रायगडचं पालकमंत्रीपद आम्हालाच मिळेल असा दावा मंत्री Sanjay shirsat यांनी केला.
काळजी करू नका. जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
हे मोठे नेते आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, NDA आघाडीचे नेते आहेत, म्हणून तटकरेंच्या घरी जेवायला जाणं हे योग्य आहे, त्यात काय अयोग्य नाही. परंतु पालकमंत्रीपदाचा वाद जो आहे तो वाद मुळात व्हायला नको होता असं आमचं आताही मत आहे. भाजपचे 3 आमदार आहेत, शिवसेनेचे 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. गेल्या वेळेला सुद्धा पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं. आता या वेळेला तो आग्रह धरणं ठीक नाही. ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जास्त आहे आणि ती मागणी आहे, तो मला वाटतं हा तिढा आता सुटेल आणि पालकमंत्रीपद हे आमच्याकडे येईल अशी आम्हाला खात्री आहे.